नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्व स्पर्धा परीक्षा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थी मित्रांचं इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, नुकतंच आज सकाळ सकाळी एक गोड न्यूज, गोड बातमी आपल्या कानावरती पडली आणि जी काही सरळ सेवा मागील काळात ठप्प झाली होती त्याच्या संदर्भात ठाणे महानगरपालिकेने जाहिरात देऊन सरळ सेवेची सुरुवात केली असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. मित्रांनो, नुकतीच आज सकाळी झोपेतनं उठले उठल्या आपण सर्वांनी टेलिग्रामच्या माध्यमातून ही जाहिरात पाहिली असेल. न्यूजपेपरला ठाणे महानगरपालिकेची जाहिरात आलेली आहे. तर आपण त्या जाहिरातीमध्ये फक्त पदं दिलेली आहेत, पण त्याची शैक्षणिक अर्हता काही दिलेली नाही. तर आपण या इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती आज आपण या पदांसंदर्भात जी काय आलेली जाहिरात आहे आणि त्याची जी अर्ज करण्याची जी काय पात्रता आहे ती पात्रता आपण या ठिकाणी आज मी आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. सर्व पदांची पात्रता मी एक थोडक्यात सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर आपल्या जवळच्या मित्रांना तो व्हिडिओ पाठवा. चला, जास्त वेळ न घेता आपण पाहूया या पात्रता. हे बघा, ठाणे महानगरपालिका ही जी काही जाहिरात आहे त्या जाहिरातीबद्दल जे काही नोटिफिकेशन आहे हे थोडक्यात आपण समजून घेऊया. गट क आणि गट ड पदांकरता ही पात्रता ही जाहिरात आलेली आहे. स रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्यासाठी ही जाहिरात आहे. ठीक आहे, त्यांनी सांगितलं की ठाणे महानगरपालिका आस्थापनेवरील गट गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवेने भरणे भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात येत आहे. आणि या जाहिरातीमध्ये पदे ही प्रशासकीय सेवा, हे बघा लक्षात घ्या, त्यांनी जी काही जाहिरात दिली आणि जे काही पद आहेत त्या पदांचं वर्गीकरण केलेलं आहे. त्या वर्गीकरणानुसारच ही जाहिरात या ठिकाणी दिलेली आहे. प्रशासकीय सेवा, लेखा सेवा, तांत्रिक सेवा, अग्निशमन सेवा, शिक्षण सेवा, सार्वजनिक आरोग्य सेवा, वैद्यकीय सेवा, निमवैद्यकीय सेवा इत्यादी सेवेमधील भरती प्रक्रियेत तुलनात्मक स्पर्धा परीक्षा होण्यासाठी पुरेसे उमेदवार, हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट पॉईंट जो आहे तो या ठिकाणी त्यांनी नमूद केलेला आहे. आणि त्याकरताच हे नोटिफिकेशन मी तुम्हाला हे वाचून दाखवते की बाबा भरती प्रक्रियेमध्ये भरती प्रक्रियेमध्ये तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार, हे बघा या ठिकाणी त्यांनी नमूद केलेलं आहे, पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. त्यामुळे सदर निवेदनाद्वारे कळविण्यात येते की जाहिरातीनुसार गट क गट ड मधील एकूण सतराशे सतराशे त्र्याहत्तर म्हणजे एकूण सतराशे त्र्याहत्तर पदांची ही जाहिरात आहे. हा सतराशे त्र्याहत्तर पदाकरता अर्ज करण्याचा कालावधी आणि ते हे कालावधी वगैरे मी तुम्हाला पुढं समजून सांगेन.
आणि ठीक आहे, ओके. फक्त हे लक्षात ठेवा की आता ह्याच्यामध्ये पद भरपूर दिलेत, वेगवेगळे पद आहेत की याकरता उमेदवार उपलब्ध होणं जरा थोडं मला अडचणीच वाटतं, कारण खूप वेगवेगळ्या पात्रता या ठिकाणी त्यांनी दिलेल्या आहेत. त्याच्यासाठी काय त्यांनी अनुभव सर्टिफिकेट सुद्धा त्या ठिकाणी मागितलेले आहे, त्याकरता उमेदवार मिळणं थोडं कठीण आहे. आणि म्हणूनच ही लाईन त्यांनी दिलेली आहे की तुलनात्मक स्पर्धा होण्यासाठी पुरेसे उमेदवार असणे आवश्यक आहे. हे गोष्ट तुम्ही समजून घ्या. पुरेसे उमेदवार उमेदवार उपलब्ध झाल्यानंतर त्या पदाची परीक्षा घेण्यात येणार आहे. ठीक आहे, चला जास्त वेळ न घेता आपण पुढे जाऊया. बघा, इन्फिनिटी अकॅडमी मार्फत आपल्याला हे जे काही येणाऱ्या सरळ सेवा आहेत, ठा महानगरपालिकेच्या असतील, नगरपालिकेच्या असतील, याच्याकरता इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याला त्या इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲप्लिकेशनमध्ये आपल्यासाठी online recorded batch online recorded batch आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. मी याकरता सांगतो मित्रांनो की ही जी बॅच आहे ना, ही बॅच सर्व पदांकरता जो सिलेबस असतो, कॉमन सिलेबस असतो, यावरती एक तज्ज्ञ मार्गदर्शनाच्या खाली ही बॅच आम्ही रेकॉर्ड केलेली आहे. आणि जी काही फी आहे चोवीसशे नव्याण्णव, याच्यामध्ये कपात करून ही बॅच तुम्हाला फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये ही बॅच आपल्याला उपलब्ध करून दिलेली आहे. या बॅचमध्ये तुम्हाला सांगतो, मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता ही बॅचमध्ये हे महत्त्वाचे विषय यामध्ये आपण तज्ज्ञ मार्गदर्शनाद्वारे की विद्यार्थी हा चांगला एक परिपूर्ण बनू शकतो त्याकरता आपण हा हे विषय त्याच्यामध्ये दिलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार शिकवणी आहे, पी डी एफ नोट्स आहेत, अनलिमिटेड वॉच टाइम आहे, तुम्ही किती पण वेळा पाहू शकता. एकदा तुम्ही बॅच खरेदी केल्यानंतर तुम्ही किती पण वेळा ते पाहू शकता. आणि शंभर प्लस शंभरपेक्षा अधिक टेस्ट तुमचा परिपूर्ण सराव होण्यासाठी या ठिकाणी या बॅचमध्ये उपलब्ध करून दिले. हा बॅचचा सगळ्यात मोठा फायदा आहे. ठीक आहे, तुम्ही एक वर्षाची validity आहे, एक वर्षाच्या व्हॅलिडिटीमध्ये तुम्ही किती पण वेळा ते व्हिडिओ बघू शकता. ठीक आहे, विद्यार्थ्याला परिपूर्ण करणं हा आमच्या इन्फिनिटी अकॅडमीचा सगळ्यात महत्त्वाचा हेतू आहे. ठीक आहे, जर तुम्हाला ह्याच्या संदर्भात जर माहिती हवी असेल तर ब्याण्णव सव्वीस झिरो एक एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि दुसरा नंबर आहे पंच्याऐंशी तीस बारा दहा झिरो दोन या नंबरवरती संपर्क करा, तात्काळ संपर्क करा. ही बॅच तुम्ही तुमच्यासाठी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीचं ॲप त्या ठिकाणी डाउनलोड करा, ते इन्फिनिटी अकॅडमीच्या ॲपमध्ये ही बॅच तुम्हाला उपलब्ध करून दिलेली. ठीक आहे, जास्त वेळ नाही घेता पुढे जातो. ठीक आहे मित्रांनो, हे बघा, पात्रता, पद, जाहिरातीमध्ये आलेलं पद आणि त्याची पात्रता काय आहे या ठिकाणी मी तुम्हाला समजून सांगतो. <clears throat> ठीक आहे, पहिलं पद आहे बघा सहाय्यक परवाना म्हणून या ठिकाणी दिलेलं आहे. सहाय्यक परवानासाठी आपल्याला जी काही पात्रता लागते ती पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. बघा, हे पद आहे नामनिर्देशन सरळ सेवा मार्फत शंभर टक्के पद पद भरणार आहेत. ठीक आहे. सहाय्यक परवाना वर्ग तीन सहाय्यक निरीक्षक परवाना निरीक्षक परवाना सेवामधून आहे ते. मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, कोणत्याही शाखेचा ग्रॅज्युएट असणारा विद्यार्थी, ठीक आहे, या ठिकाणी अर्ज करू शकतो. अखिल भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थेकडील स्वच्छता निरीक्षक पदविका सॅनिटरी इन्स्पेक्टर म्हणून जे आहे हे परीक्षा उत्तीर्ण होणं त्यांनी गरजेचं आहे. ठीक आहे. आणि मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. ह्या तीन अटी यासाठी सहाय्यक परवाना जे काय पद आहे त्यासाठी दिलेलं आहे. आणि त्यासाठी मान्यताप्राप्त कोणतीही पदवी असावी आणि स्वच्छता निरीक्षक पदविका एक डिप्लोमा आहे स्वच्छता निरीक्षक डिप्लोमा, तो डिप्लोमा एक पात्र असावा आणि मराठी भाषेचं ज्ञान असावं, या गोष्टी असणं आवश्यक आहे या पदासाठी अर्ज करण्यासाठी. ठीक आहे. दुसरं बघूया लिपिक तथा टंकलेखक, प्रशासकीय सेवामधलं हे पद आहे लिपिक तथा टंकलेखक. बघा आता पदोन्नतीने चाळीस टक्के भरणार आहेत, आपल्याला पदोन्नतीचं काही देणं घेणं नाही, ते त्यांच्या पद्धतीने पाहून घेतील. पण आपल्याला अर्ज करण्यासाठी काय शैक्षणिक अर्हता लागते तर ते बघूया. नामनिर्देशन सरळ सेवाद्वारे पन्नास टक्के पद भरली जातील. आणि त्याच्यामध्ये बघा मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्या शाखेचा हा पदवीधर असावा, कोणत्याही शाखेचा हा पदवीधर असणे आवश्यक आहे. पदवी, त्यानंतर मराठी टंकलेखन जे आहे ती तीस प्रति तीस शब्द प्रति मिनिट, इंग्रजी टंकलेखनाचे किमान चाळीस शब्द प्रति मिनिट याचं जे काय सर्टिफिकेट आहे, तुम्हाला लिपिकचं जे सर्टिफिकेट लागतं लिपिक होण्यासाठी, टायपिंग सर्टिफिकेट म्हणूया आपण त्याला, ते एक आवश्यक आहे. पदवी, टायपिंग सर्टिफिकेट आणि मराठी भाषेचे ज्ञान हे तीन. ठीक आहे. त्यानंतर लिपिक लेखा या पदाकरता सरळ सेवेने शंभर टक्के पद भरणारे, पदोन्नती यामध्ये नाही. तर त्याच्यामध्ये बघा कोणत्या शाखेचा पदवी बीकॉम असलेला को मान्यताप्राप्त विद्यापीठाची शाखेची बीकॉम असलेली पदवी त्यांनी घेतलेली आवश्यक आहे. मराठी टायपिंग सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान हे असणं एक आवश्यक आहे. कशासाठी? लिपिक लेखासाठी. तुम्हाला बीकॉम मध्ये तुम्ही पदवी घेतलेली असावी, बीकॉम झाल्यानंतर एम कॉम असलं तरी चालते, काय अडचण नाही, पण कमीत कमी तुम्ही बीकॉम केलेलं असावं. त्यानंतर टायपिंग सर्टिफिकेट असावं, मराठी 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 आणि इंग्रजी, मराठी इंग्रजीचे टायपिंग सर्टिफिकेट असावं आणि मराठी भाषेचे ज्ञान असावं. ओके. नामनिर्देशन सरळ सेवेने कर्मचारी उपलब्ध होईपर्यंत ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील लिपिक तथा टंकलेखक पदावरील कार्यरत असलेल्या मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी बीकॉम शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या कर्मचाऱ्याची, हा जर समजा तुम्हाला उमेदवार जर नाही भेटला तर त्या ठिकाणी सध्या कार्यरत असलेला कर्मचारी ते भरू शकतात पदोन्नतीने. ठीक आहे. पण आपल्याला हे तीन लक्षात ठेवा, लिपिक लेखासाठी बीकॉमची पदवी असणं आवश्यक आहे, टायपिंगचं थर्टी फोर्टी मराठी आणि इंग्रजी हे सर्टिफिकेट एक आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. ठीक आहे. त्यापुढे बघूया आपण कनिष्ठ अभियंता एक, तांत्रिक सेवामधलं कनिष्ठ अभियंता एक, सरळ सेवेने भरायचं जे काय पद आहे ते बघूया आपण. कनिष्ठ अभियंतासाठी दिलेले त्यांनी स्थापत्य अभियांत्रिकी पदवी, स्थापत्य अभियांत्रिकी पदवी असावी सिव्हिलची. त्यानंतर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्थेवरील स्थापत्य अभियंती अभि स्थापत्य अभियंता अथवा समकक्ष पदाचा किमान तीन वर्षाचा अनुभव या ठिकाणी त्यांनी सांगितलेला आहे. बघा, तीन वर्षाचा अनुभव तुम्हाला त्या ठिकाणी जोडणं गरजेचं आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. सिव्हिलची डिग्री असावी, स्थापत्य अभियांत्रिकी पदवी असावी. त्यानंतर त्यांनी सांगितलं की शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी संस्था, खाजगी संस्थेवरील स्थापत्य अभियंता अथवा समक्ष पदाचा समकक्ष पदाचा तीन वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचं ज्ञान तुम्हाला त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे. कशासाठी? कनिष्ठ अभियंता पदासाठी. त्यानंतर कनिष्ठ अभियंता एक, त्याच्यामध्ये तांत्रिक सेवा गटातलं हे पद आहे. त्यानंतर कनिष्ठ अभियंता दोन, तांत्रिक सेवा वर्ग तीन मधलं हे पद आहे. त्यामध्ये सरळ सेवेने जी काय भरायची का सरळ सेवेने भरायची जी काय कनिष्ठ अभियंता दोन मधलं जे काय पद आहे त्याच्यामध्ये मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी, याच्यासाठी सुद्धा स्थापत्य अभियांत्रिकी शाखेची पदवी आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. बघा, या दोन्हीतला फरक समजून घ्या तुम्ही. कनिष्ठ अभियंता दोन साठी तुम्हाला स्थापत्य अभियांत्रिकीमधली सिव्हिल मधली तुम्हाला पदवी आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. आणि कनिष्ठ अभियंता एक साठी तुम्हाला तीन वर्षाचा अनुभव सांगितलाय आणि अभियांत्रिकीची पदवी पण असणं आवश्यक आहे. ठीक आहे, ह्या दोन गोष्टी तुम्ही समजून घ्या. आपण पुढची पदासाठी बघूया. कनिष्ठ अभियंता एक, कनिष्ठ अभियंता एक मध्ये यांत्रिकी ॲटो वर्ग तीन मधली तांत्रिक सेवा मधलं पद आहे. सरळ सेवेने भरण्यासाठी काय आवश्यक आहे तुमच्याकडे? तुमच्याकडे बघा, मान्यता प्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी ऑटोमोबाईल मध्ये अभियांत्रिकीची पदवी पाहिजे. त्यानंतर शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी संस्थेकडे स्थापत्य अभियंता किंवा समक समकक्ष पदाचा तीन वर्षाचा अनुभव पाहिजे. ठीक आहे, बघा, पदवी, अनुभव आणि मराठी भाषेचे ज्ञान ह्या तीन गोष्टी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तो विद्यार्थी अर्ज करू शकतो. ठीक आहे, आता ह्याच्यामध्ये त्यांनी टीप दिली खाली की बघा, सदरची तरतूद सद्य सद्यस्थितीत ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील पदविका धारण करणारा धारण करणारे कनिष्ठ अभियंता एक, उप अभियंता, कार्यकारी अभियंता, उपनगर अभियंता यांना लागू राहील. सदरची संख्या निरंक निरंक झाल्यास सदरची तरतूद आपोआप विपगत होईल, अशी त्यांनी टीप दिली. ठीक आहे, ती त्यांच्याकरता आहे, पण तुम्हाला अर्ज करण्यासाठी ह्या तीन पदवी तुम्हाला तीन गोष्टी आवश्यक आहेत. पदवी असणं आवश्यक आहे, कशामधली? यांत्रिकी आणि ऑटोमोबाईल मधली पदवी. त्यानंतर हा तीन वर्षाचा अनुभव. आता इथं बघा, मी तुम्हाला काय सांगतोय, शासकीय एक अनुभव असावा, निमशासकीय असावा, स्थानिक स्वराज्य संस्थामधील असावा, खाजगी संस्थेकडे, यापैकी तुम्हाला एकच पाहिजेत, सर्वच असावा अशी काय आवश्यकता नाही. ठीक आहे, पुढे जाऊया.
सहाय्यक अग्निशामन केंद्र अधिकारी वर्ग तीन मधला, त्यानंतर पदोन्नतीने पंच्याहत्तर टक्के जागा भरणार आहेत. त्याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नाही. आपल्याला काय महत्वाचं आहे, नामनिर्देशित सरळ सेवा, नामनिर्देशित सरळ सेवा. याच्यामध्ये बघा बघा लक्षात घ्या, मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेचा पदवी असावी, त्याकरता कोणतीही स्पेसिफिक तुम्हाला पदवी त्यांनी दिलेली नाही की बाबा हीच असावी, तर कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा. त्यानंतर दुसरी अर्थ दिली, राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील सब ऑफिसर अँड इन्स्ट्रक्टर पाठ्यक्रम उत्तीर्ण किंवा महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी महाराष्ट्र शासन यांचा एक वर्ष का, का एक वर्ष कालावधीचा उपस्थानक अधिकारी व अग्निप्रतिबंधक अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. किंवा किंवा बघा तीन तुम्हाला तीन ऑप्शन दिलेले आहेत. नंतर किंवा दिलं की the institution of fire engineers U K India या संस्थेकडील grade grade one grade first ही पदवी प्राप्त केलेली असावी. तुम्हाला हे परत मी एकदा समजून सांगतो बघा, कोणत्याही विद्यापीठाचा आणि कोणताही पदवीधर असावा, मान्यता प्राप्त विद्यापीठातला कोणताही पदवीधर असावा. त्यानंतर <clears throat> बघा त्यानंतरच दिलेले त्यांनी तीन पर्याय दिलेत, तिन्हीपैकी तिन्ही संस्थेपैकी एक कोणतीही तुमच्याकडे डिप्लोमा किंवा ती पदवी प्राप्त केलेली असावी. ते तीन सांगतो, परत एकदा समजून सांगतो घ्या. राष्ट्रीय अग्निशमन सेवा महाविद्यालय नागपूर यांच्याकडील सब ऑफिसर अँड इन्स्ट्रक्टर पाठ्यक्रम उत्तीर्ण हे एक झालं, किंवा दिले त्याला किंवा ऑर महाराष्ट्र अग्निशमन सेवा अकादमी महाराष्ट्र शासन यांचा एक वर्ष कालावधीचा उपस्थानक अधिकारी व अग्निप्रतिबंधक अधिकारी हा पाठ्यक्रम पूर्ण केलेला असावा. हे झालं दोन. आणि तीन नंबरचं the institution of fire engineers या संस्थेकडील ग्रेड वन ही पदवी प्राप्त केलेली असावी. या तिन्हीपैकी कोणतंही असावं असा विद्यार्थी हा सहाय्यक अग्निशमन केंद्र या पदासाठी अर्ज करू शकतो. ठीक आहे, चला पुढं. त्याच्यानंतर याच्यासाठी बघा त्यांनी बाकी भरपूर काय दिलेले आहेत, जे काही नियम अटी आहेत अर्हता पूर्ण करण्याच्या, त्या तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा. शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था, खाजगी अग्निशमन सेवेमध्ये अग्निशमन प्रणेता, अग्निशमन प्रणेता, चालक, यंत्रचालक अथवा समकक्ष कामाचा किमान तीन वर्षाचा अनुभव, तीन वर्षाचा अनुभव असावा, अनुभव तीन वर्षाचा अनुभव, मराठी भाषेचे ज्ञान असणे आवश्यक आहे. त्यानंतर शारीरिक पात्रता दिली याकरता उंची किमान एकशे पासष्ट सेंटीमीटर असावी. महिला उमेदवारांची उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर दिलेली आहे. छाती एक्क्याऐंशी सेंटीमीटर आणि फुगून शहाऐंशी सेंटीमीटर. महिला उमेदवारांसाठी छाती फुगून हे लागू नाही. ठीक आहे. त्यानंतर वजन किमान तुमचं पन्नास किलो वजन असावं, महिला उमेदवारांचं पंचेचाळीस किलोग्रॅम असावं. दृष्टी, डोळ्याची जी काही तुमची दृष्टी आहे ती चांगली असावी. विना चष्म्याने दृष्टी सहा पॉईंट सहा सहा तसेच शहारा चार्टनुसार रंगहीन दृष्टी चांगली असावी. ठीक आहे, ते नंतर तुमचं चेक करून घेतील. अग्निशमन सेवेत प्रशासकीय व ऑपरेशनल कामासाठी उमेदवाराची निरोगी व सदृढ शरीरयष्टी असावी. तुमचं शरीर सदृढ असावं, निरोगी असावं. ठीक आहे, मी आशा करतो की तुम्हाला हे समजलं असेल. ठीक आहे, चला पुढे जाऊया. चालक यंत्र चालक, चालक यंत्र चालकसाठी सरळ सेवेने जे काय पद भरणार आहेत त्यासाठी शैक्षणिक अर्हता असेल तर ते बघूया आपण. महाराष्ट्र राज्य शासनाने मान्यता दिलेल्या शिक्षण मंडळाची माध्यमिक शालांत पदवी म्हणजे एस एस सी, तुमची एस एस सी म्हणजे दहावी तुम्ही पूर्ण केलेली असावी. कशासाठी? चालक यंत्र चालकसाठी. राष्ट्रीय आणि राज्य, राष्ट्रीय किंवा राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम हा एक डिप्लोमा जो आहे तो पूर्ण केलेला असावा. वैध जड वाहन चालवण्याचा परवाना, लायसन असावं तुमच्याकडं. तुम्ही मोठे गाडी चाल मोठी गाडी चालवण्याचं लायसन त्या ठिकाणी असावं. जड वाहन चालक किमान तीन वर्ष काम केल्याचा अनुभव आवश्यक आहे. तुम्हाला त्या ठिकाणी तो चालक म्हणून तीन वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. ते तुमच्या लायसनवरती त्या गोष्टी समजून येतात सगळ्या गोष्टी. ओके, आता शारीरिक पात्रता दिलेली दिलेली आहे बघा. किमान उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर, महिलांची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, छाती एक्क्याऐंशी सेंटीमीटर न फुगवता आणि फुगून शहाऐंशी सेंटीमीटर असावी. महिलांसाठी ही अट नाही. त्यानंतर वजन किमान पन्नास किलो असावं, महिलांसाठी पंचेचाळीस किलोग्रॅम असावं. ठीक आहे, ओके. ह्या झाल्या चालक आणि यंत्रचालकसाठी. त्यानंतर पुढं आहे स्वच्छता निरीक्षक. स्वच्छता निरीक्षक हे जे काय पद आहे जाहिरातीमध्ये दिलेलं दिलेलं आहे आणि हे पद पदोन्नतीने पन्नास पंच्याहत्तर टक्केपर्यंत हे भरणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील बहुउद्देशीय कामगार या संवर्गातील किमान तीन वर्षाचा अनुभव धारण करणाऱ्या व स्वच्छता निरीक्षकास हा अभ्यासक्रम पूर्ण स्वच्छता निरीक्षक हा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असणं त्यासाठी गरजेचं आहे. ठीक आहे, आणि हे स्वच्छता निरीक्षक पद हे पद पद पदोन्नतीने भरणं जाईल भरलं जाईल पदोन्नती या नुसार ते भरलं जाणार आहे स्वच्छता निरीक्षक. ठीक आहे, पुढचं बघूया. बघा आता आपण काय केलेले बघा, याच्यामध्ये त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी या पदांचे गट केलेले आहेत. गट म्हणजे प्रशासकीय सेवा असेल, अग्निशमन सेवा असेल, निमवैद्यकीय सेवा असेल, वैद्यकीय सेवा असेल. ठीक आहे, तर आपण वैद्यकीय सेवा त्याच्यामध्ये खूप सारे पोस्ट आहेत बघा. ज्याचं शिक्षण वैद्यकीय सेवेमध्ये झालेलं आहे त्याला त्या गोष्टी समजून येतील. ठीक आहे, आता यामध्ये कसं होतं की जे वैद्यकीय सेवा झालेली जी काय त्या फॅकल्टीची जी काय मुलं आहेत ही वेगळी मुलं राहतात आणि आपण आता ह्या गोष्टी सांगितलेल्या जी काय पदांची अर्थ सांगितली ही मुलं जरा थोडी वेगळी राहतात, कारण ही मुलं त्या वैद्यकीय सेवेमध्ये अर्ज भरू शकत नाही. त्याकरता आपण हे ठराविक हा व्हिडिओ या पदांसाठी घेतलेला आहे. त्यामुळं तुम्ही महत्वाचं जे काय आहे ते आता तुम्हाला ठराविक पदाकरता हे जे काय अर्थ आपण सांगितलेले आहेत. महत्वाचं की अर्ज सादर करायचा जो काही कालावधी आहे तो बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून चालू होणार आहे. बारा ऑगस्ट पासून अर्ज करायचा कालावधी चालू होईल आणि दोन सप्टेंबर पर्यंत तुम्ही अर्ज भरू शकता. दोन सप्टेंबर, बारा ऑगस्ट पासून ते दोन सप्टेंबर पर्यंत तुमचा अर्ज भरण्याचा कालावधी आहे. ठीक आहे. त्यानंतर महत्वाचं बघा, तुम्ही अर्ज भरल्यानंतर जी काय परीक्षा दिनांक असेल ती परीक्षा दिनांक परीक्षेच्या सात दिवस अगोदर प्रवेशपत्र तुमचं त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. तुमची प्रवेश परीक्षेचा दिनांक जाहीर झाल्यानंतर जाहीर झाल्यानंतर परीक्षा ज्या तारखेला असेल त्या तारखेच्या सात दिवस अगोदर तुमचे प्रवेशपत्र या ठिकाणी तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये उपलब्ध करून दिले जातील. त्यानंतर तांत्रिक जाहिरातीसंबंधी तुम्हाला अर्ज भरताना जे काही तांत्रिक समस्या येतील त्याकरता त्यांनी नंबर दिलेला आहे झिरो दोन हा कोड आहे, पिनकोड तिथला, म्हणजे जो काही कोड नंबर असतो कॉल करताना लँडलाईनचा. आणि त्यानंतर जो नंबर आहे बघा एकसष्ट झिरो आठ पंच्याहत्तर वीस या नंबरवरती तुम्हाला हेल्पलाईन नंबर उपलब्ध करून दिलेला आहे. त्याच्यावरती तुम्ही अर्ज करताना जर काय अडचणी आल्या, तांत्रिक समस्या उद्भवल्यास त्याच्यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे. त्यानंतर जाहिरातीमधील बाबी संबंधी विवरण करण्यासाठी हेल्पलाईन नंबर आणि ईमेल दिलेला आहे. तुम्हाला जर जाहिरात वाचून तुम्हाला जर काही गोष्टी समजल्या नाहीत त्याकरता मित्रांनो त्यांनी त्यांचा ईमेल दिलेला आहे आणि नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही संपर्क करू शकता, तुमच्या अडीअडचणी त्या ठिकाणी विचारू शकता. बघा नंबर जो दिलेला आहे बघा, जाहिरातीसंबंधी अडीअडचणी असतील तर झिरो दोन दोन हा कोड आहे आणि नंबर आहे पंचवीस एक्केचाळीस चोपन्न नव्याण्णव. आणि कार्यालयीन कामकाजाच्या वेळे का कार्यालयीन कामकाज वेळ सोमवार ते शुक्रवार, म्हणजे सोमवार ते शुक्रवार या वारांदरम्यान तुम्ही वेळ दिली साडेदहा ते साडेपाच वाजेपर्यंत तुम्हाला कॉल करायचा आहे. त्यानंतर तुमचा कॉल घेतला जाईल. तुम्ही जर वेळ वेळेच्या आधी आणि वेळेच्या नंतर जर कॉल केला तर कॉल घेतला जाणार नाही. ह्या कार्यालयीन कामकाजाच्या वेळेतच त्यांना संपर्क करायचा आहे. आणि त्यांचा ईमेल दिलाय, ईमेल तुम्ही करू शकता T M C R T M C R recruitment T M T M C recruitment दोन हजार पंचवीस at the rate Gmail dot com हा ईमेल आहे. तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता आणि तो ईमेल बघून घ्या, त्याच्यावरती तुमची काय तक्रार असेल ती तुम्ही त्याच्यावर नोंदवायची आहे, तुम्हाला तिथं रिप्लाय मिळेल. ठीक आहे. बघा आता ह्या जाहिरातीमध्ये तुम्हाला जे काय परीक्षा शुल्क आहे, परीक्षा शुल्क जे आहे ते बघा अमागास म्हणजे ओपन प्रवर्गासाठी एक हजार रुपये फी आहे, ओपन प्रवर्ग प्रवर्गासाठी एक हजार आणि मागास प्रवर्ग आणि अनाथांसाठी नऊशे रुपये फी ठेवलेली आहे. ठीक आहे. गेल्या वर्षी जी फी आकारली होती तसाच हा फॉर्म्युला आहे. ओपनसाठी एक हजार आणि इतर प्रवर्गासाठी नऊशे रुपये फी या ठिकाणी तुमच्याकडून आकारण्यात येणार आहे. ठीक आहे. अशा पद्धतीनं आपण ह्या गोष्टी समजून घेतल्या, थोडक्यात मी सांगण्याचा प्रयत्न केलाय जेणेकरून तुम्हाला काही गोष्टींचा उलगडा या ठिकाणी होऊ शकतो. त्याच्यासाठी तुम्हाला जी काय आता टेलिग्रामवरती मित्रांकडे तुम्हाला पीडीएफ उपलब्ध असेल तर त्याच्यामध्ये खूप सारे अशा पोस्ट दिलेले आहेत की जेणेकरून तुम्हाला ते गोंधळात टाकू शकतात. मग मी त्या पोस्ट ज्या महत्त्वाच्या जाहिरातीमध्ये दिलेल्या आहेत त्या जाहिरातीमधील पोस्ट आणि त्यांची अर्हता या ठिकाणी मी तुमच्यासमोर घेऊन आलो. तुम्हाला जर वाटलं की आपल्याला आणि आपल्या मित्राला ह्या जे काय पोस्ट आहेत आणि त्याची जी काही शैक्षणिक अर्हता असेल अर्ज करण्यासाठी ते जर तुम्हाला मित्रांना शेअर करावंसं वाटलं तर नक्कीच मित्रांना शेअर करा. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आमचे नवीन व्हिडिओ तुम्ही पाहण्यासाठी तुम्ही या ठिकाणी या. आम्ही नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. मी तुर्तास रजा घेतो. धन्यवाद.